नमस्कार, मी शब्दयोद्धा कोमल. फडणवीस साहेब, आपलं तुमचं वैर संपलं, हे शब्द आहेत मनोज जरांगे पाटलांचे. हो, तेच मनोज जरांगे पाटील जे आतापर्यंत फडणवीसांवर नको त्या थराला जाऊन टीका करत होते. नवे नवे तर मनोज जरांगे पाटलांच्या टार्गेटवर फक्त आणि फक्त फडणवीसच होते. पण आता त्याच फडणवीसांबद्दल मनोज जरांगे पाटलांची भाषा पूर्णपणे बदलली आहे. कारण काय, तर फडणवीसांच्या सरकारने मनोज जरांगे पाटलांच्या मागण्या पूर्ण केल्या. मागण्या पूर्ण केल्यानंतर सर्व स्तरातून असं बोललं जातंय की सरकारला झुकावं लागलं, जरांगेंनी मैदान मारलं, मराठे जिंकले, अशी चर्चा सध्या अख्ख्या राज्यात सुरू आहे. पण मी जर तुम्हाला म्हटलं की या सर्वात फडणवीसच जिंकले तर कदाचित तुम्हाला हे पटणार नाही. पण हो, यात फडणवीसच जिंकले आहेत. आता ते कसे बरं, तर सगळं काही सांगते. पण हो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Official Baap ला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, जरांगे पाटील मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून सतत फडणवीसांना टार्गेट करत होते, पण फडणवीस त्यावर फार काही बोलत नव्हते. ते वेळोवेळी सांगत होते की हे आंदोलन आमच्यासाठी राजकीय नाही, आम्ही त्याला सामाजिक चष्म्यातून पाहतो. आणि आता जेव्हा फडणवीसांनी मराठ्यांच्या मागण्या पूर्ण केल्यात तेव्हा त्यांच्या त्या निर्णयातून फक्त एकच गोष्ट साध्य केली नाही, तर फडणवीसांनी एका डावात तीन शिकार केले. ते तीन शिकार कोण आणि कसे केले ते टप्प्याटप्प्याने समजून घेऊयात. फडणवीसांनी या प्रकरणातून सर्वात पहिले जर कोणाला शह दिला असेल तर त्यांचं नाव आहे खुद्द मनोज जरांगे पाटील. मनोज जरांगे पाटलांचं फडणवीसांबद्दलचं जे मत आहे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. जरांगे पाटील मुंबईला निघण्या अगोदर फडणवीसांवर आक्रमक झाले होते. त्यावर फडणवीस यांनी उत्तर दिलं नसलं तरी मुंबईमध्ये अनेक बॅनर झळकले होते. त्यावर लिहिलं होतं की इतिहास शिव्यांना नाही तर कर्तृत्वाला लक्षात ठेवतो. त्यावरही जरांगेंनी टीका केली. पण आता जेव्हा फडणवीसांच्या सरकारने मनोज जरांगे पाटलांच्या मुख्य मागण्या पूर्ण करत मराठा समाजाचा संघर्षाचा लढा यशस्वी ठरवलाय, तेव्हा मनोज जरांगे पाटीलही फडणवीसांबद्दल सकारात्मक बोलतायत आणि मराठा समाजाच्या मनामध्ये फडणवीसांबद्दल जे निगेटिव्ह नरेटिव्ह सेट झालं होतं ते मात्र आता संपुष्टात येण्याची शक्यता आहे. म्हणून फडणवीसांनी आपल्या या खेळीतनं सर्वात आधी कुणाला शांत केलं असेल तर ते आहेत खुद्द मनोज जरांगे पाटील. यातलं दुसरं नाव आहे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचं. आता तुम्ही म्हणाल की फडणवीस आणि Eknath Shinde एकाच सरकारमध्ये आहेत, सहकारी सुद्धा आहेत, तरी फडणवीसांनी Eknath Shinde यांची शिकार कशी केली बरं? सांगते मंडळी, हे आंदोलन सुरू होण्यापूर्वी असं म्हटलं जात होतं की मनोज जरांगे पाटलांना एकनाथ शिंदेचा छुपा पाठिंबा आहे. Eknath Shinde हे आंदोलन मोठं करून फडणवीसांना डॅमेज करण्याचा प्रयत्न करतायत. इतकंच काय तर मागच्या काळात नाना पटोले खुद्द Eknath Shinde यांना बोलले होते की तुम्हीच मनोज जरांगेंना मोठं केलंय. तो व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल सुद्धा झाला होता. आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या तोंडावर जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे भाजप आणि फडणवीस मोठ्या प्रमाणात डॅमेज होत होते आणि जरांगे पाटील Eknath Shinde यांच्या बाबतीत सकारात्मक वक्तव्य करत होते. त्यामुळे कुठेतरी Eknath Shinde यांची प्रतिमा उजळत होती तर फडणवीसांची प्रतिमा डागाळत होती. इतकंच काय तर सुरुवातीला असं म्हटलं जात होतं की मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन शांत करण्यासाठी फडणवीस एकनाथ शिंदेना पुढे करतील, पण तसं झालं नाही. फडणवीसांनी तसं न करता उपसमितीचे प्रमुख सुद्धा स्वतःच्या पक्षाचे मंत्री असलेल्या राधाकृष्ण विखे पाटलांनाच केलं. त्यात दुसरे प्रमुख स्थान भाजपचे शिवेंद्रराजे भोसले यांना होतं. त्याच उपसमितीमध्ये भाजपचेच मंत्री असलेले जयकुमार गोरे होते. हा, शिंदेचे उदय सामंत ही होतेच, पण उदय सामंतांबद्दल असं म्हटलं जातं की ते फार हुशार नेते आहेत आणि त्यांचं कुणाशीही वैर नाहीये. उदय सामंत हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधून शिवसेनेत आले आणि ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत सारखं सोयीस्कर पद्धतीने राजकारण खेळत असतात, त्यांच्याबद्दल असं सुद्धा बोललं जातं. थोडक्यात काय तर या सर्व प्रकरणातून एकनाथ शिंदेंना बाजूला ठेवून मोठी खेळी खेळली आहे. कारण मागच्या वेळी एकनाथ शिंदेंनी जो पुढाकार घेतला होता त्यामुळे त्यांच्याबद्दलचं एक सकारात्मक वातावरण मराठा समाजामध्ये निर्माण झालं होतं. आता सुद्धा जरांगे पाटलांच्या विधानांमुळे एकनाथ शिंदेबद्दल मराठा समाजात सहानुभूती निर्माण झाली होती. पण फडणवीसांनी यावेळी जरांगे पाटलांच्या सर्वच मागण्या पूर्ण करून शिंदेबद्दलची सहानुभूती तर कमी केलीच, पण स्वतःबद्दलची नकारात्मक प्रतिमा खोडून काढण्यात सुद्धा ते यशस्वी ठरू शकतात. आणि यामुळे असं बोललं जातंय की Devendra Fadnavis यांनी दुसरी शिकार केली ती एकनाथ शिंदेची. फडणवीस यांनी जी तिसरी शिकार केली ती शिकार कोणी एक व्यक्ती नाहीये किंवा कोणी एक पक्ष सुद्धा नाहीये, तर राजकीय पक्षांचा समूहच आहे. त्याचं नाव आहे महाविकास आघाडी. जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे महाविकास आघाडीला आयतं कोलीत मिळालं होतं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असू द्या, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असू द्या किंवा मग काँग्रेस असू द्या, हे तीनही पक्ष या निमित्ताने भाजपवर आणि सरकारवर जोरदार टीका करत होते. इतकंच काय तर खुद्द राज ठाकरे यांनी सुद्धा एकनाथ शिंदेंवर टीका केली होती. Uddhav Thackeray गटाने तर आलेल्या आंदोलकांची गैरसोय टाळण्यासाठी शक्य होईल त्या सर्व गोष्टी पुरवल्या होत्या. तर समाजवादी पार्टी MIM पक्षाने आपल्या परीने आंदोलकांसाठी काही ना काही मदत करण्याचा प्रयत्न केला. असं म्हटलं जातं की पनवेलमध्ये रोहित पवारांनी त्यांच्या मतदारसंघातल्या लोकांसाठी सोयी सुविधा पुरवल्या. त्यानंतर ओमराजे निंबाळकर यांनी सुद्धा त्यांच्या धाराशिव मतदारसंघातून मोठी ताकद मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पुरवल्याचं म्हटलं जातंय. इतकंच काय तर शशिकांत शिंदेंनी सुद्धा वाशीमध्ये आंदोलकांसाठी मोठ्या प्रमाणात सोयी सुविधा पुरवल्याच्या चर्चा आहेत. याची कबुली खुद्द शशिकांत शिंदे यांनी सुद्धा दिलेली आहे.
अर्थात काय तर या निमित्ताने महाविकास आघाडी मराठा समाजाच्या वोटरला स्वतःच्या बाजूने करण्यामागे कुठेतरी सक्सेसफुल ठरताना दिसत होती. पण आता सरकारने मराठा समाजाच्या मागण्या मान्य केल्यानंतर तसं होण्याची शक्यता फारच कमी आहे. येणाऱ्या निवडणुकांमध्ये Devendra Fadnavis यांच्या बाबतीत भाजप पूर्ण जोर लावून हेच बोलेल की फडणवीसांनी कोणत्याही जातीवर, कोणत्याही समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला न्याय मिळवून दिला आणि यामुळे मराठा समाजाची मतं भाजपकडे वळू शकतात असं राजकीय जाणकार सुद्धा सांगतायत. थोडक्यात काय तर फडणवीस हे चतुर राजकारणी आहेत हे प्रत्येकाला माहित आहे, पण ते एकाच खेळीत अनेकांना धोबीपछाड देतात, त्यांचा डाव भल्या भल्यांना चितपट करतो याचा अनुभव महाराष्ट्राने या अगोदर घेतलाच आहे. यावेळी त्याची प्रचिती सुद्धा आली आहे. असो, या निमित्ताने मराठा समाजाच्या मनात समाधान आहे, ते आनंद साजरा करत आहे. राज्यातल्या एका मोठा घटक समाधानी होणं हे आनंददायी आहे. बाकी तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंट करून तर सांगा. पण हो, या सगळ्यात Official Baap ला सबस्क्राईब करायला विसरू नका.